हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज काळं नाही घालाय पाहिजे खरं म्हणलं तर. आज आमोशा आहे, आमोशाचं काळं घालत नाही ते कापड. पण मी आंगडं घातलंय कसलं तरी ववलंय भावा बहिणीनं, लय काम पडलंय ना त्याच्यामुळं. तर हो का साड्या, तुमच्या पूनमताईचं साडी कलेक्शन दाखवते ना सगळ्यांना. आता काढलंयच दसऱ्याच्या निमित्ताने सगळा पसारा, तर अजून बऱ्याच लय साड्या मला वाळाय घालवायच्या, घालायच्या राहिल्या त्या. आणि तुमच्या पूनमताईची साड्याची चॉईस कशी आहे तेवढी सांगा मला. तर भाऊ बहिणींनो, आता तर अजून लय पसारा आहे बरं का. हो का बाहेर सारं कामच आहे. निमी अर्धी घासले ती भांडी तिकडं खाटवर दिसते ती का, आणि निमी अर्धी पडल्यात. आता जेवण करून मग कामाला लागायचं, नाही तर पिकळून तिथंच खुडूक व्हायची बारी होईल. 1-1:30 वाजत आल्यात. शिवण्या खिडकीच्या ही पुस गज, खिडक्याचं गज पुस, फडकं घेऊन येत. तर तुम्हाला दाखवते अजून बऱ्याच लय साड्या वाळाय घालायच्या राहिलेल्या इथं. तर चला बघू मग साड्या, आणि कोणती कोणाला आवडती सांगा. कशा आहेत साड्या, चॉईस माझी कशी आहे साड्यांची. होय, तर आता लय दमली बघा मी, उठूच वाटना बरं का खरं म्हणलं तर. तरी पण आता तुम्हाला साड्या दाखवायसाठी उठती, कारण की आता परत काय मी साड्या नेसल, एखादी नेसल तवा दिसणार आहे. अशा सगळ्या साड्या काही एकट्या दिसणार नाहीत, कारण की ही कोणत्या तरी कामानिमित्तानेच बाहेर निघते ते ना साड्या, त्याच्यामुळं भावा बहिणींना. तर चला पहिल्यापासून स्टार्ट करू, कसं काय ते दाखवा.
मम्मी, पोळ्याला येणार आहे का?
हा, कन्यात चाललंय खिडकी पुसायचं काम. अपूर्वा बसली तिथं. तर अपूर्वा धर ग, दाखव साड्या सगळ्या कशा कशा येतं ती. मला बसू दे, लय दमल्यावान झालंय.
आता जाळ्या काढते खिडकीच्या.
नाही घाम निघाला की पार.
हा, कशाने कशाने निघाला का तुझा घाम?
असं काय लागला पार साड्या वाळाय घालू घालू तुझ्या.
म्हणजे तो घातल्या वय वा साड्या वाळायला.
मग हे काय तिकडं
काय पोरगी पोरगी लईच पोरगी ही ही हाय बाबा, अवघड हाय. म्हणती म्या घातल्या साड्या वाळायला.
मी बघितलं.
बघितलं का आता ही?
घातल्या नाही वाळायला, ठेवू लागले ना तुला. वाला ह्या वालानीला सरकवले की लगेच त्या वालानीला टाकायच्या, जागा नाही पुरली.
मग आता जागा नको वय करायला. तर बघा साड्या भावा बहिणीनं, सगळ्या साड्या दाखव कशा आहेत ते साडी कलेक्शन, पहिल्या साडीपासून ते शेवटच्या साडीपर्यंत.
सेल लागलंय,
आणि वाळाय घातलेल्या परत दाखवू.
सेल लागलंय साड्यांचं.
Sale sale सेल
हो का, पहिली साडी बघा.
वलानीला सेल लागलंय. अपूर्वा नेसली होती ती साडी.
हा, मी नेसलेली दिंडीला. ही दुसरी साडी चांगली आहे का?
माग माग सरकून फिरव ना सगळं.
हो का,
पावसाचं वातावरण झालंय बघ आता.
आवडल्या तर सांगा मामांना मावशांना कोणची आवडली. ही कसलं पॅटर्न आहे?
कोणता?
विचित्र पॅटर्न. ह्यो ह्यो आणि ह्यो कसला पॅटर्न आहे? तो पण विचित्रच आहे. ह्यो ही आपली घरी वापरायची साडी. ही पांढरी साडी आपलं कुठं देवाला ही जाताना ही अशी असली साडी नेसायची. अजून एक आहे प्लेन मधून. काटा पदराच्या साड्या बघा किती भारी भारी येतात, तरी पण नेसत नाही काय नाही. ही कशी आहे मामांना मावशांना माझी चॉईस आहे ही गुलाबी.
ते ह्यानी झाड ना झाडून असं
हो का, आणि ह्या वाळाय घालायच्या राहिल्यात. इथं घातल्या साड्या वाळायला,
दुसरं झाड
इथं राहिल्यात अजून एवढं गठुड. कशा आहेत मग सांगा, परत एकदा दाखवते.
घोड दौडायला लागल्या वर आबाळ
हो का,
डामका आलं या आबाळाचं. वाळल्यात का बघ बरं अपूर्वा, वाळल्या असल्या हा
किती काळ झालंय आबाळ मम्मी, काळ किती झालंय आबाळ.
वाळलेला साड्या वाळल्यात का हात लावून बघ ना, ज्या वाळलेल्या असतील त्या घरात आणायच्या, दुसऱ्या टाकायला तिथं. पाऊस आबाळ आले.
वाळल्यात ना, वाळल्यात की
हा चांगल्या कडक वाळल्या का?
कडक नाही, थोडास वल्लावा दिसतोय मला.
मग काय कुमाट वास सुकायला ठेवू
नाही वाळल्यात कडनी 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 नाही वाळल्या.
अगं थांब गे, तुझं एक वर काय ग दुकान असतं तुला, तुझं जीव.
अजून एवढं राहिलंय भांड्याचं.
आता जेवण करून मग भात आहे खायला आज, भात मस्त असा भात सगळ्यांनी खायला या. हो का अजून हो का इकडं कोपऱ्यात कापऱ्यात पसार पडल्यात आहे का. आ आ त्यात मानपाट दुखते हो, त्याच्यामुळे जास्त त्रास होतो ना, मानपाट कंबर.
शिवण्याची खुर्ची नाही मोडावा वजनाने माझ्या बसली.
तर कशा वाटल्या साड्या भावा बहिणींनो, आवडल्या का? घेतल्या तर आपल्या साध्या सिंपल आहेत, काय साध्या सिंपल साड्या आवडतात मला नेसायला.
साड्या तर काय ढीगच लागलाय मग.
ढीग म्हणजे काय दुनियाच्या आखरीत माझ्यापाशी नाही, माझ्यापेक्षा कितीतरी असते लोकांपाशी.
असत्या
एवढ्या चार चार साड्याला ढिगार ढिगार ढिगारच करतात. बाप बी तसाच म्हणतोय, लेकी बी तशाच म्हणते ते.
मग कपाटात जागा पुरा नाही, ठेवाय जागा नाही.
कपाटात जा कितीतरी साड्या असते ते. होय भावा बहिणींनो, खरं आहे का नाही?
साड्याच्या दुकानात किती असते साड्या? चल दुकान टाकू एक साड्यांचं.
अयो जड झालं. चला हो का भात केलाय, भात पिऊन केला भात, भागा हवेला ठेव. चला जेवायला भाऊ बहिणीनं जेवाय चला. एवढा पसारा काढायचाय परत जेवण करून. हे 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 नाही का किती आहे पसारा? तरी वलन लांब लचक बांधले म्हणून पुरलं भाऊ बहिणीनं. अजून तिकडं राहिले ते तेवढ्या गठुड वाळाय घालायचं. तेव्हा तिकडं तिकडं लय अजून आहे त्या वाळाय घालायच्या साड्या. घालू आता जेवण हे करून. हो का पिना आणल्या होत्या ही खाली व पडावं नाही म्हणून, साड्या खाली पडाव्या नाही त्या म्हणून पिना ही केले ते त्याला लावायला. आणि शेवटून पिना पुराणात म्हणून सरळ दोऱ्याने टाकायचं धरलं या सुई दोऱ्याने. काय करायचं मग? हो का आता घोडं लागल्यात दौडायला, म्हणजे वर तसलं आबाळात घोडं येतात का पाऊस घेऊन येतात, पुढं घोडं पळतात आणि मागणे पाऊस येतो. हा भांडी बी वाळल्या ती बर का. काय काय रॅक तिकडं लावलंय धुवून. चला आता जीवती जरा, म्हणजे बरं वाटल, म्हणजे काम करायला अवसानीला अजून बरंच लय काम आहे भाऊ बहिणीनं. आता तुमच्या दाजीचा फोन आला होता, लय लोड घेऊ नको, जेवढं आवरल तेवढंच कर म्हणून, कारण की दुखणं आल्यावर दाजीला निस्तारायची बारी येईल ना, त्याच्यामुळं असं तुमच्या दाजीचं म्हणणं. <laughs> आणि ह्या कामांनी कसं आहे दुखणीच येते ती.
अजून एवढा राडा काढायचा आहे मला. हो, चला जेवायला, भात खायला, भात भात भात. इकडं घरात बी तेवढाच पसारा आहे, दिसतोय का?
मला आवडला फक्त सगळं राहिलं.
लोड शिवल्या तर मी, हो का? शिवण्याने ठेवल्या तर आणून. बसा, शिवण्याच्या फराकीचं लोड आहे तर शाळेच्या फराकी. उशा शिवल्या, लोड शिवलं. एकच पडदा लावलाय पुरीने. खिडकी उघड ना. चला जेवायला, जेवण करते जरा, म्हणजे कसं. हो का भावा बहिणीनं, बदामाची उशी शिवली. कशी शिवली या? काल शिवली मी, शिवण्याने घेतली माया कोंड शिवून. हो का, होत एका आंगड हिज कशाच, पियाचं आंगड होत एक लाल कलरचा टॉप खरा, म्हणजे ही झालेला रद्दीला आलेला, शिवण्याने घेतली. अगं तुझं ती ही बी तसं आणि ती बी तसं दिसतंय. हा दाखव कसा शिवलाय बदामाची उशी, नक्की सांगा. तुमच्या पूनम ताईनी शिवली या. हा
इथं असं, तिथं असं ठेवायचं आणि इथं असं बदाम काढायचं.
लोड शिवलं, बदामाच्या उश्या शिवल्या. परपंचाला परपंचाला लागतंय, बरंच लय लागतंय भावा बहिणीनो परपंचा. चला भात खायला. खिडकी उघड ग शिवण्या. हो का भात कसा पियाने केलाय झणझणीत. हो का झणझणीत मसाले भात.
मी पण चालले.
चला हे जेवाय पुरीनो. पिऊने केलाय आपल्या. आता पावसाचं वातावरण झालंय बरं का भाऊ बहिणीनं. वा वा वा, एक नंबर. जेवायचं आलं सगळ्यांनी.
दिवस जाणार आहे आका आज भावा बहिणीने. बघा उशी कशी ठेवली शिवण्याने. ही लोड शिवल्यात आहे म्या आणि शिवण्याला उशी बदामाची, म्हणजे शिवण्याने घेतली मायाकुंड काल शिवून. एक नंबर भात. खाल्लं तर काम करू वाटायचं नाही बघा. <laughs> होय शिवण्या? चला मसाले भात खाया. हा.
सगळ्यांनी मसाले भात खायला या.
एक नंबर असा बनवलाय पिऊन आपल्या. लाईटच गेली.